काही आवड होती राजकारणाची, समाजकारणाची?
सातत्याने तीन वर्ष मी माझ्या शाळेची लीडरशिप केलेली होती.
निवडणुकीला उभं करताना महिलांना नावापुरतं उभं केलं जातं.
आमच्याकडे तो प्रकार नाहीये.
पहिल्यांदा जेव्हा नगरसेवक झालात तुम्ही तेव्हा काय भावना होत्या?
बाबा आपल्या शिवाजी महाराजांनी जसं सगळ्यांसाठी काम केलंय, तर ह्यातनं पक्षाला ते सुचवायचंय की आता पुढचे पाच वर्ष तुम्ही फक्त लोकांसाठी चांगलं काम करणार आहात.
आता जर एखादी तरुणी असेल, तिला जर का राजकारणात उतरायचं आहे तर तिने कशा प्रकारे सुरुवात केली पाहिजे कामाची? महाराष्ट्राला जर का एक महिला मुख्यमंत्री लाभल्या, तुम्हाला तो मान मिळाला की भाजप एका वाक्यात,
प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर स्वतः.
प्रेरणादायी वाक्य जे तुम्हाला पुढे नेतं.
काम करत राहणं.
नमस्कार, मी Siddhi, the pod show Marathi या आपल्या नव्या कोऱ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आपल्या प्रभागातला नगरसेवक हा नगरसेवक नेमका झाला कसा, त्याचा नेमका प्रवास कसा होता, त्याच्याकडे काय काय अनुभव होते, काय काय संघर्ष त्यांना करावा लागला, त्यांचं वैयक्तिक आयुष्य कसं असतं, हे सगळं जाणून घेण्याची आपल्याला खूप इच्छा असते. आणि हे सगळे अनुभव जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत आज आहेत माननीय नगरसेविका राणीताई रायबा भोसले. ताई, तुमचं या पॉडकास्टमध्ये मनापासून स्वागत.
Thank you so much की तुम्ही मला इकडे बोलवलं.
प्रत्येक गृहिणीचा, प्रत्येक महिलेचा आपल्या आपल्या करिअरमध्ये एक वेगवेगळा प्रवास असतो. तुमचा प्रवास खूप वेगळा आहे, कारण कोणती सुद्धा राजकीय बॅकग्राऊंड नसताना तुम्ही राजकारणात उतरण्याचा एक धाडसी निर्णय घेतला आपण म्हणू शकतो. तर कसा होता हा प्रवास? लाईक सर्वसामान्य गृहिणी आहात तुम्ही आणि राजकारणाचा प्रवास,
खरं तर समाजकारणाच्या आवडीमुळे राजकारणाचा प्रवास चालू झाला असं म्हणता येईल. खूप वर्ष सातत्याने माझे पती जे आहेत रायबा भोसले, ते या सामाजिक कार्यामध्ये कार्यरत होते आणि त्यांच्या बरोबरीनेच माझं देखील समाजकारणामध्ये योगदान असायचं. ह्या गोष्टी करताना बऱ्याचशा गोष्टी अशा समोर याव्या लागल्यात की त्याच्यामुळे जर आपण राजकारणात प्रवेश केला तर आपण अनेक वर्गाला मदत करू शकतो आणि ह्या भावनेतनं मग राजकारणामध्ये एंट्री झाली आणि तो प्रवास चालू झाला.
तसं एक बालपणापासून काही आवड होती राजकारणाची, समाजकारणाची?
बालपण माझं, मी श्री शिवाजी मराठा हायस्कूलमध्ये माझं पूर्ण शिक्षण झालेलं आहे दहावीपर्यंतचं, जिजामाता गर्ल्स हायस्कूल. स्कूलच्या ह्याच्यामध्ये लेजिमचं लीडर होणं असेल, सातत्याने तीन वर्ष मी माझ्या शाळेची लीडरशिप केलेली होती. स्पोर्ट्समध्ये, बाकी जे आपले सांस्कृतिक कार्यक्रम असतात त्यामधून, आणि आमचे जे कुणी शिक्षक होते त्यांचा पण घडवण्यामध्ये खूप मोठा रोल राहिलाय की आपण आपलं शिक्षण घेत असताना सामाजिक जीवनात पण खूप काही चांगल्या गोष्टी करू शकतो. हे तेव्हापासूनच आवड असल्यामुळे मला वाटतं की तो खूप चांगला इफेक्ट राहिला माझ्यामध्ये.
ओके. बालपणीचं असं खूप आठवणी असतात आपल्या, की असं वाटतं की अजूनही ते ताज्या आहेत. असा एखादा बालपणीचा प्रसंग काय सांग?
बालपणीचा प्रसंग असं नाही सांगता येणार. आम्ही ऍक्च्युली शुक्रवार पेठेमध्ये राहायला होतो आणि जवळच शाळा असल्यामुळे आम्ही, मी आणि माझी भावंड आम्ही त्या शाळेमध्ये शिकायचो.
बरं.
लहानपण हे माझं तसं खूप खडतर गेलेलं आहे. माझे बाबा स्वतः पुणे विद्यापीठमध्ये जॉब करायचे, पण तरी पण गावावरनं आल्यामुळे तिथली सगळी कुटुंबाची जबाबदारी असल्यामुळे माझे बाबा स्वतः रिक्षा चालक होते आणि जाताना रिक्षा चालवून जे काही आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करता येईल आणि आल्यानंतर पण रात्री अकरा वाजेपर्यंत, कारण गावची जबाबदारी पण त्यांच्याकडे असायची. ह्या सगळ्या गोष्टीतनं म्हणजे जे आपण खूप जवळनं पाहतो, तर त्यानंतर आपल्याला जर त्या गोष्टींसाठी काम करताना मला वाटतं त्या गोष्टींचा खूप चांगला उपयोग होतो.
आता तुम्ही जेव्हा राजकारणात येण्याचा निर्णय घेतला तर त्यावेळेला कुटुंबियांनी साथ दिली का काही अडचणी तयार झाल्या होत्या?
नाही, अडचणी असं नाही म्हणता येणार. माझे मिस्टर, मी जसं तुम्हाला सांगितलं, ते सातत्याने समाज करत करत होतेच आणि त्यांना राजकारणाची पण देखील खूप आवड होती. ते करत असताना त्यांनीच प्रोत्साहन दिल्यामुळे मी ह्या क्षेत्रात आले आणि ते सगळ्या प्रवासामध्ये मला माझ्या कुटुंबियांनी खूप चांगली साथ दिली. माझे आज सासरे हयात नाहीयेत, माझे सासू सासरे असतील, माझ्या घरातले सर्वच कुटुंबीय आणि माझे आई वडील असतील, माझे बाबा पण आज नाहीयेत, पण सगळ्यांच्या मदतीने माझी मुलं असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने मला ते उलट चांगल्या प्रकारे करता आलं.
तुम्हाला दोन मुलं आहेत आणि घरची जबाबदारी पण काही छोटी जबाबदारी नसते, तर एक राजकीय जबाबदारी आणि एक घरची जबाबदारी हे दोन्ही तुम्ही बॅलन्स कसं करताय?
मला वाटतं आपल्याला आवड असेल की त्या गोष्टी आपण जास्त चांगल्या प्रकारे करू शकतो. मला अजून देखील घरामध्ये स्वयंपाक करायला, बाकीच्या घरातल्या सर्व गोष्टी स्वतः मॅनेज करायला आवडतं आणि मी अजूनही ते करते. आणि ते करत असताना जर मला आवडतंय की मला काही चांगलं काम करायचं समाजासाठी, मला वेळ द्यायचा आहे, तर मग ते तसं पूर्ण कामांचं शेड्यूल तयार करून ते करता येऊ शकतं. बऱ्याचदा ती तारेवरची कसरत असते हे मी मान्य करते. कधी आई म्हणून मुलांना वेळ द्यायचा का खूप महत्वाची मीटिंग आहे म्हणून ती अटेंड करायची, तर हा विषय पण असतो खूप. म्हणजे मी त्याबद्दल एक आठवण सांगेल.
बरोबर. हां.
माझा छोटा मुलगा हॉस्टेलमध्ये असताना त्याची पीटीए मीटिंग होती आणि त्याच वेळेस आपले आदरणीय पंतप्रधान पुण्यामध्ये येणार होते आणि त्यावेळची जी घालमेल होती की मी आता हा कार्यक्रम अटेंड करू का तिकडे इंटरव्ह्यूला जाऊ, तर ते खरंच म्हणजे एक आई म्हणून त्यावेळेस खूप कसोटी लागते आणि असे प्रसंग येत असतात मला वाटतं राजकीय जीवनामध्ये आणि ते पुढे जात राहतात.
बरं. हो. आणि आपल्याला असं घरची जबाबदारी अशी इक्वली पॉवरफुल वाटते की हे पण तेवढंच महत्वाचं आहे, हे पण तेवढंच महत्वाचं आहे.
हो, आहे ते. आणि त्याच्यामध्ये मला माझ्या मिस्टरांची खूप मदत होते.
हो.
म्हणजे बऱ्याचदा ते मला प्रत्येक पातळीवरती खूप समजून घेतात की ऍडजस्टमेंट जे प्रकार आहे ते आम्ही दोघंही करत असतो कुटुंबामध्ये.
बरोबर. बरोबर. सर तुमच्या मागे नेहमी सावलीसारखे असतात असं तुम्ही सारखं सांगत असतात, तर त्यांच्यासोबतचा एखादा प्रसंग काय सांगाल की तेव्हा असं वाटलं की यांची साथ आहे मला म्हणून मी इथपर्यंत आहे, खूप आधार वाटला त्यांचा, अशी एखादा आठवण?
पुणे महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदा जेव्हा नगरसेवक म्हणून गेले आणि म्हणजे ते सगळंच नवीन होतं माझ्यासाठी. फक्त नगरसेवक किंवा सभागृह ह्या सगळ्या गोष्टी मी पाहिल्या होत्या, पेपरमध्ये वाचल्या होत्या, त्याचा अभ्यास केलेला होता. पण जेव्हा आपण स्वतः तिथे जातो, मी थोडीशी घाबरलेली होते आणि माझ्या मिस्टरांचे त्यावेळेसचे शब्द होते की हे सभागृह म्हणजे एक मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये तू जे काही चांगलं काम करशील तर ते खूप शेवटपर्यंत राहणार आहे. आणि आज आपण पुणे महानगरपालिकेमध्ये येऊन फक्त या क्षणी एवढंच तुला सांगतो की आपल्याला चांगलं काम करायचंय पुढच्या पाच वर्षांमध्ये, दुसऱ्या कुठल्याही गोष्टीकडे फोकस न करता ह्या संधीचा जास्तीत जास्त उपयोग लोकांसाठी कसा करता येईल याकडे तू लक्ष दे. आणि ते <laughs> त्यांचे शब्द माझ्यासाठी खूप प्रेरणादायी होते असं मला वाटतं.
पहिल्यांदा जेव्हा नगरसेवक झालात तुम्ही तेव्हा काय भावना होत्या की आता एक नवीन आयुष्याला सुरुवात होतीये?
खरं तर ना म्हणजे इलेक्शनला उभं राहणं, ते पूर्ण सगळं प्रचाराची धामधूम आणि ह्या सगळ्यानंतर जेव्हा निकाल लागला ना तर मला ते खरंच खूप म्हणजे पटकन कळत नव्हतं की काय आहे किंवा कुठल्या गोष्टी, कारण मला त्याचं काहीच माहिती नव्हती. पण जेव्हा आमच्या पक्षाने दोन हजार सतराला जेव्हा आम्ही पहिल्यांदा नगरसेवक झालो, भारतीय जनता पार्टीने सगळ्यांना पहिल्यांदा सिंहगड किल्ल्यावरती नेलेलं होतं, सगळ्यांना छान फेटे घातलेले होते आणि तिकडून मग आपला जो शनिवारवाडा आहे तिथून आम्ही पुणे महानगरपालिकेपर्यंत सर्व नगरसेवक म्हणजे आजचे जे आपले मंत्री आहेत वगैरे आम्ही सर्वच जण, मुक्ताताई सर्वजण आम्ही असे चालत महानगरपालिकेत गेलतो. आणि त्यावेळेस म्हणजे आपल्याला सिंहगड किल्ल्यावरनं शनिवारवाड्यावरनं महानगरपालिकेमध्ये नेलं जातंय, तर तेव्हा त्या गोष्टींचं गांभीर्य कळलं की बाबा आपल्या शिवाजी महाराजांनी जसं सगळ्यांसाठी काम केलंय तर ह्यातनं पक्षाला ते सुचवायचंय की आता पुढचे पाच वर्ष तुम्ही फक्त लोकांसाठी चांगलं काम करणार आहात याची जाणीव ठेवून ते केलेलं मला वाटतं हे खूप मोठी गोष्ट आहे.
भाजपामध्ये तुम्ही आता काम करताय, कोणता असा नेता आहे की ज्याचा खूप प्रभाव आहे तुमच्या कामावर?
खरं तर भाजपामध्ये खूप मोठे मोठे नेते आपल्या सर्वांचेच आदर्श असं म्हणलं तर अटलजींचं नाव आज प्रत्येक जण घेतं. मी पण त्यांची खूप मोठं मी त्यांना फार मानते माझ्या राजकीय ह्याच्यामध्ये. त्याच प्रकारे आता नरेंद्रजी मोदी आपण पाहिलं तर खूप चांगलं काम करतात. मला त्यांचं तो एक गुण आवडतो की जे सर्वसामान्यांसाठी त्यांचं काम करण्याचं जे आहे की अगदी सुरुवातीपासून छोट्या छोट्या गोष्टी आहेत की चुलीवरती स्वयंपाक करतायत तर सिलेंडर सगळ्यांच्या घरी गेला पाहिजे किंवा वॉशरूम सगळ्या महिलांना चांगले मिळाले पाहिजेत, प्रत्येकाच्या घरामध्ये ते असलं पाहिजे. या गोष्टी खूप बेसिक आहेत. म्हणजे असं जेव्हा माणूस पंतप्रधान होतो तर ह्या गोष्टींकडे पाहण्याचा लोकांचा विचार खूप वेगळा असतो, पण मला त्यातलं ना तो तो साधापणा आवडतो आणि मी माझ्या ह्याच्यात पण तो फॉलो करते. आणि तुम्ही जसं म्हणलात की सपोर्ट कोणाचा, तर आमचे खडकवासल्याचे आमदार आहेत आदरणीय भीमराव अण्णा तापकीर असतील, हडपसरचे आमदार आहेत योगेश अण्णा, आमचे पक्षाचे अध्यक्ष आहेत आता धीरजजी घाटे आहेत. दोन हजार सतराला योगेश दादा गोगावले म्हणून आमचे अध्यक्ष होते की ज्यांनी सगळ्या नगरसेवकांना खूप चांगल्या प्रकारे अगदी बजेटपासून, कामांच्या माहितीपासून, सभागृहात तुम्ही कशा प्रकारे तुमचे विषय मांडले पाहिजेत ह्यापासून अगदी आपण जसं जे एखादं पाल्याला ज्याप्रमाणे शिकवतात ना त्या प्रकारे पक्षातल्या ह्या सगळ्यांचा खूप मोठा रोल आहे.
अ, मुक्ताताईंची आज आठवण येते प्रत्येक वेळेस, कारण ताई पण माझ्या अ, ह्या ज्या जर्नी होती जी सभागृहातली त्याच्यामध्ये खूप फर्मपणे माझ्या मागे अ, उभ्या राहिल्या. अनेक विषय असे होते, पण एक महिला म्हणून त्यांनी मला खूप चांगली साथ दिली. त्यामुळं त्या असतील, आमचे केंद्रीय मंत्री आहेत मुरली अण्णा, ज्यावेळेस महापौर होते तेव्हा अ, सभागृहात आम्ही होतो. अ, मी महिला बालकल्याणची अध्यक्ष असताना अण्णा अ, स्थायी समितीचे अध्यक्ष होते. तर अनेक महिलांच्या चांगल्या विषयासाठी बजेट देण्याच्या अ, गोष्ट असेल किंवा बऱ्याच कामांसाठी सहकार्य करण्याची गोष्ट असेल, तर मला ह्या सगळ्यांकडनं खूप चांगला सपोर्ट मिळाला.
भाजपामध्ये आता आपण काम करताय आणि काय भाजपाचे विचार जे आहेत ते थोडे वेगळे आहेत, तर ते तुम्ही कसे अडॉप्ट केले?
हो. अ, खरं तर शिस्तप्रिय म्हणून आमच्या पक्षाचं नाव घेतलं जातं आणि अ, ते शिस्तीची बऱ्याचदा अ, चुणूक दिसते कामांच्या ह्याच्यामध्ये पण. भाजपामध्ये आज आपले अ, जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी, अ, त्यांच्याकडनं म्हणजे तुम्ही जे म्हणलात की कसं पाहता येतं, तर सातत्याने अनेक विषयांवरती जरी टीका झाली तरी ते त्यांच्या कामाच्या बाबतीत फर्म असतात. अनेकदा गोष्टी कुठल्याही म्हणजे टोकाला जाऊन त्यांच्यावरती टीका होतात किंवा टिप्पणी होतात, पण त्याचं उत्तर ते त्यांच्या कामातनं देतात. मी त्यांच्याकडनं ते शिकतीये, म्हणजे त्यांच्यासारखं वागण्याचा प्रयत्न करणार आहे की कुठून आपल्यावरती काही हे झालं तरी आपण आपल्या कामावरती फोकस करायचा आणि ते काम अ, करून दाखवायचं. म्हणजे आपल्या कामातनं जर उत्तर आपल्याला देता आलं तर आपण खूप अ, यशस्वी होऊ शकतो यामध्ये, एवढं मला माहिती आहे.
बरोबर. आता तुमचं जे काम सुरू असतं आपलं समाजात आपण काम करतो जेव्हा, तर लोकांकडून प्रचंड प्रेम मिळत असतं.
हं. हो.
तर असा एखादा अनुभव आहे का की तुम्हाला तेव्हा असं कळालं की किती जास्त प्रेम करतात हे आपल्यावरती?
<chuckles> अ, अनुभव असे खूप आहेत, पण अ, जेव्हा मी अ, माझ्या प्रभागामध्ये बऱ्याचदा फिरत असते तेव्हा एक आजी आहेत आमच्या इथल्या, अ, त्यांना भेटण्याचा योग येतो आणि मग गेल्यानंतर जेव्हा त्यांनी मला सांगितलं की माझे अ, मिस्टर अ, भारती विद्यापीठला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असताना अ, तू जे मला आरोग्याचं कार्ड काढून दिलं तर माझे जवळजवळ अडीच लाख रुपये त्यातनं कमी झाले आणि माझ्या अडचणीच्या काळात ती मदत खूप झाली. त्यांनी अगदी <chuckles> तोंडावरून हात फिरवला, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. आणि हे असे काही काही क्षण असतात की त्यावेळेस अ, सगळं काम असं वाटतं की बाबा आपण जे काही करतोय ते चांगल्यासाठी करतोय आणि मग तेव्हा ते खरंच म्हणजे आपण म्हणतो ना हार्ट टचिंग, असं तेव्हा ते मला वाटलं. आणि त्यांनी तोंडावरून माझ्या हात फिरवला की तुझी मला खूप मदत झाली, कारण मी त्यांच्या खूप मागे लागून ते महानगरपालिकेचं कार्ड त्यांना काढायला लावलेलं. त्यांची मुलं वगैरे त्यांना पाहत नाहीत, दोघंच ते होते. पण त्या म्हणल्या की त्या अडचणीच्या काळात मला त्याची मदत झाली. तर ह्या अशा गोष्टी की अ, त्याचा समाजाला उपयोग झाल्यानंतर जेव्हा ऍक्च्युअल मध्ये आपण ती गोष्ट पाहतो ना, तर ते थोडंसं मनाला हे होतं, टच होतं.
बरोबर. आता तुम्ही नगरसेविका आहात, एक तुमचा जो सामान्य गृहिणीपासूनचा जो आता प्रवास आहे, एक महिला म्हणून तुम्हाला कोणकोणत्या अडचणींना सामना करावा लागला, कोणकोणत्या अडचणींचा सामना करावा लागला?
मला असं नाही वाटत की काही महिला म्हणून अडचणी येतात. <laughs> बऱ्याचदा आपण नवीन असेल तर आजूबाजूच्यांना आपल्याला पटकन एक्सेप्ट करायला थोडासा प्रॉब्लेम येतो. ही गोष्ट खरी आहे की एक आपला लीडर म्हणून समाजाचा देखील पाहण्याचा दृष्टिकोन तेच असतो की आपलं कुणीतरी लीडरशिप कुणीतरी पुरुष नाही करावी किंवा काय असं. पण मला वाटतं की आपण जर आपल्या चांगल्या कामाने प्रूव्ह करू शकलो तर महिला किंवा हे असं काही हे होत नाही. आणि महिला देखील खूप चांगल्या प्रकारे काम करू शकतात हे अनेक जणांनी सिद्ध करून दाखवलंय. पुणे महानगरपालिकेत जेव्हा पहिल्यांदा बीजेपीची सत्ता आली, मुक्ताताई ह्या पहिल्या पुण्याच्या महापौर होत्या. मला वाटतं की बीजेपीने ते दाखवून दिलंय की एक महिला कशी चांगल्या प्रकारे काम करू शकते. आणि त्याच वर्षी मी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना महिला बाल कल्याणचं अध्यक्ष म्हणून मला प्रथम काम करायची संधी मिळाली. पक्षाची इतक्या वर्षांनी सत्ता येते आणि तुम्ही एक नवखा चेहरा देता की ज्याला काम करायला तुम्ही संधी देता, तर ह्यापेक्षा चांगलं काही असू शकत नाही ना. म्हणजे भाजपामध्ये महिलांसाठी किती चांगल्या संधी आहेत हे त्यातनं लक्षात येतं. अनेक नगरसेविका आम्ही अशा होतो की ज्या पहिल्यांदाच निवडून आलेल्या, पण पक्षाने खूप महिलांना सातत्याने संधी देण्याचं काम केलंय. त्यामुळे काही असं हे होत नाही आणि काम करताना उलट आपल्याला काही सॉफ्ट कॉर्नर पण मिळतात, काही चॅलेंजेस पण असतात, पण ते एक्सेप्ट करून पुढे काम करावं लागतं.
आता जर एखादी नवीन मुलगी असेल, तरुणी असेल, तिला जर का राजकारणात उतरायचं आहे तर तिने कशा प्रकारे सुरुवात केली पाहिजे कामाची? काय तुम्ही गाईड कराल?
खरं तर मी तर म्हणेल म्हणजे <laughs> तू पण आहेस सगळ्याच तुम्ही ज्या चांगल्या मुली ज्यांना काहीतरी समाजासाठी करायचंय तर राजकारण हे अतिशय चांगला प्लॅटफॉर्म आहे. त्यातनं आपण प्रशासनाकडून खूप चांगल्या पद्धतीने काम करून घेऊ शकतो. मला असं वाटतं की ज्या आत्ताच्या तरुणी आहेत म्हणजे तुम्ही सगळ्या जणीच, तर आपल्या कामाकडे फोकस ठेवून एक चांगलं काम करायचंय, तुमचं विजन क्लिअर असतं. एज्युकेशनमुळे आपल्याला एक चांगल्या गोष्टी समजतात की आपल्याला आपल्या प्रभागामध्ये कुठल्या उपाययोजना करायच्यात, कोणत्या गोष्टींकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि तरुणींना मी एवढंच सांगेल, जर आपल्याला चांगलं काम करायचंय तर निश्चितच राजकारण हा एक खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे की तिथं तुम्ही स्वतःला प्रूव्ह करू शकता. आणि जर तुम्ही समाजाला पुढे ठेवून चांगल्या गोष्टींना महत्व देऊन की ज्या गोष्टी म्हणजे सगळ्याच एज्युकेशन असेल किंवा बाकीच्या गोष्टीत, तर आपल्याला त्यातनं भरपूर काम करायला स्कोप आहे. तर मी उलट सगळ्यांना तुम्हाला या म्हणेल, आपण सगळेजण मिळून चांगलं काम करूया.
बरोबर. बरोबर. आता आपल्या राष्ट्रपती ज्या आहेत त्या एक महिला आहेत, तर महाराष्ट्राला जर का एक महिला मुख्यमंत्री लाभल्या, तुम्हाला तो मान मिळाला की मुख्यमंत्री, तर तुम्ही काय काय चेंजेस कराल, कोणते निर्णय घ्याल पहिला की आता हे घेतलेच पाहिजेत निर्णय आणि मी आता त्यावरती काम करणार आहे?
हो. अरे बापरे. मी खरं तर माझ्या जागी खूप समाधानी आहे, पण जर तसं झालं तर निश्चितच आपले देवेंद्रजी ज्या पद्धतीने चांगलं काम करतायत तर मी त्यांना फॉलो करेल.
<laughs>
म्हणजे त्या सर्वच समाज घटकांसाठी असेल किंवा डेव्हलपमेंटच्या दृष्टीने आज आपण पाहतोय की आपली भारतीय अर्थव्यवस्था किती चांगल्या प्रकारे पुढे चालली आहे. आणि जे व्हिजन आहे ना त्यांचं की प्रत्येक सिटी असेल किंवा ग्रामीण भाग असेल, अगदी शेतकरी असतील, त्या ह्या सगळ्यांसाठी चांगलं काम करून सगळाच वर्ग कसा पुढे येईल यासाठी मी निश्चित काम करेल.
आता पुढच्या पाच वर्षांसाठी काय प्रभागात कामं तुम्ही करणार आहे, काय विचार आहेत, काय प्लॅन आहे?
आता नव्याने जी प्रभाग रचना झालेली आहे, अजून सगळं पिक्चर क्लिअर होत आहे, सहा तारखेला आपल्या सगळ्यांनाच ते कळेल. प्रभाग झाल्यानंतर जसं पक्ष मला सांगेल की ह्या प्रभागातनं जर तुम्हाला लढायचंय, म्हणजे खरं तर ह्या गोष्टी सगळ्या आता पुढच्या असतात. माझा पक्ष ज्याप्रमाणे जबाबदारी देईल त्याप्रमाणे मी ती जबाबदारी घेईल. मला संघटनेमध्ये देखील काम करायला खूप आवडतं, पण जसं तुम्ही म्हणता, आता हा प्रश्न तुम्ही विचारलाय की प्रभागात काय करायला आवडेल, तर जशी प्रभाग रचना होणार आहे त्या प्रभागाचे जे काही प्रश्न असतील किंवा ज्या गोष्टी त्या प्रभागामध्ये करण्याचा लोकांचा मानस असेल की बाबा इथं हे प्रोजेक्ट झाले पाहिजे, इथे गार्डन झालं पाहिजे किंवा इथे काही ट्रॅफिकचे इश्यू असतील किंवा अजून काही प्रश्न असतील, स्कूलशी रिलेटेड काही गोष्टी असतील, तर जी लोकांची मागणी आहे ते करायला मला आवडेल. पण जोपर्यंत प्रभाग रचना डिक्लेअर होत नाही तोपर्यंत मला वाटतं आपण या प्रश्नाचं नंतर उत्तर देऊया.
ओके. तरी पुण्यातच एक काम करणार आहे तुम्ही, तरी काय एक अजेंडा काय आहे तुमचा नेमका?
आता पाहिलं तर तसं दक्षिण पुण्यामध्ये खूप मोठे इश्यू आहेत. सगळ्यात पहिलं तर हा गच्च दाट लोकवस्तीचा भाग आहे. मला असं वाटतं की इथे गार्डन्स म्हणा किंवा ट्रॅफिकचे काही इश्यू आहेत ते गोष्टी म्हणा, आणि आता नव्याने भरपूर गावं जोडली जातात पुणे महानगरपालिकेला, तर ह्या ग्रामीण भागामध्ये खूप कामं आहेत, म्हणजे ड्रेनेज वगैरे ह्या गोष्टी आहेत, रस्ते आहेत, तिथले स्कूलचे रिपेअरिंगचे काही कामं आहेत आणि लोकांना देखील समाज विकास माध्यमातून म्हणा किंवा जे काही आता सोशल वेलफेअरच्या भरपूर गोष्टी पुणे महानगरपालिकेमध्ये होतात, तर ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे जास्त महत्वाचं आहे. आरोग्य यंत्रणेवरती जास्त काम व्हायला हवं असं मला वाटतं. त्या माध्यमातून आता कात्रजमध्ये देखील माझा एक प्रोजेक्ट चालू आहे, तर मला वाटतं आरोग्य सुविधा नागरिकांना सगळ्यात प्रथम मिळाली पाहिजे आणि त्यानंतर डेव्हलपमेंटच्या गोष्टी.
एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून महिला सशक्तीकरणासाठी काही काम आहे डोक्यात की हे केलं पाहिजे आता?
नाही, महिला सशक्तीकरणासाठी म्हणून असं स्पेशल मी नाही सांगणार, पण एक पुणे महानगरपालिकेत निवडून आल्यानंतर आपल्या अप्परच्या भागामध्ये लाईट हाऊस म्हणून एक प्रोजेक्ट आम्ही चालू केलेलं. त्यावेळेचे कमिशनर आपले सौरभ राव सर, त्यांचं मला खूप सहकार्य झालं त्या गोष्टीला आणि त्या माध्यमातून अनेक महिलांना, मुलींना प्रशिक्षणाबरोबरच रोजगाराच्या देखील संधी उपलब्ध झालेल्या आहेत. तर मला वाटतं जोपर्यंत महिला बाहेर पडत नाहीत तोपर्यंत त्या अजून चांगल्या प्रकारे ते करू शकत नाही. म्हणजे मी घरात आहे आणि मला घरातच काहीतरी काम द्या असा खूप माझ्या मैत्रिणींचा, महिलांचा अट्टहास असतो.
बरोबर.
पण थोडंसं जोपर्यंत आपण आपल्या घरातनं बाहेर पडत नाही तोपर्यंत जगातील देखील अनेक गोष्टी आपल्याला कळत नाहीत. तर मला असं वाटतं की प्रशिक्षित होऊन मग आपण त्या गोष्टी करू शकतो.
आता तुम्ही नगरसेविका आहात, या पदा पलीकडे कोणती मोठी जबाबदारी सांभाळायला तुम्हाला आवडेल? कोणती जबाबदारी घ्यायची इच्छा आहे तुमची?
नगरसेविका म्हणून <chuckles> चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतेय. आता तू जसं विचारलं की कोणती जबाबदारी, तर माझा पक्ष जी मला जबाबदारी देईल ते मी प्रामाणिकपणे पार पाडेल एवढंच सांगते.
<laughs> तरी आपण बऱ्याचदा असं बघतो की निवडणुकीला उभं करताना महिलांना नावापुरतं उभं केलं जातं आणि कारभार कुणी दुसरं सांभाळत असतं. तर पण तुमच्या बाबतीत तसं नाहीये, तुम्ही स्वतः ग्राउंडवरती उतरून काम करता, तर तुम्हाला तो सपोर्ट कसा आहे घरातून?
अ, तू जसं म्हणलं तसं आमच्याकडे तो प्रकार नाहीये. <chuckles> म्हणजे मला माझ्या पतींनी पूर्ण ती मोकळीक दिलेली आहे की तुझ्या प्रभागाविषयी किंवा तुझ्या प्रोजेक्टविषयी किंवा तुला काम करताना तुला जे योग्य वाटतं ते तू कर. अ, मला जेव्हा अडचण येते तेव्हा मी निश्चितच त्यांचं मार्गदर्शन घेत असते. बऱ्याचशा गोष्टीत मला त्यांचा खूप सपोर्ट देखील मिळतो. पण ती पूर्ण मोकळीक आहे की तुझ्या कामासाठी तू बांधील आहेस आणि तू तुझ्या प्रकारे योग्य जे तुला वाटेल ते तू निर्णय तू घेऊ शकतेस. म्हणजे कुठल्याही प्रकारचं बर्डन त्यांचं मला नसतं की हे असंच झालं पाहिजे किंवा तू ह्या पद्धतीनेच कर. तर ते माझं मला स्वातंत्र्य त्यांनी व्यवस्थित दिलेलं आहे कामाच्या बाबतीत की तू तुला जसं पटेल तसं तू काम कर म्हणून.
घरातून सपोर्ट खूपच जास्त इम्पॉर्टंट असतो. तुम्हाला दोन मुलं आहेत, त्यांचा कसा सपोर्ट आहे तुमच्या कामात?
हो. माझी दोन्ही मुलं खूप समजूतदार आहेत. माझा मोठा मुलगा आता एमबीबीएसच्या थर्ड इयरला आहे आणि छोटा आता अकरावीला आहे. छोटा थोडासा आहे, त्याला वाटतं की मम्मीनी असावं जवळ, पण मोठा मुलगा खूप समजून घेतो. आणि दोन्ही मुलं माझी, माझे पती, माझ्या कुटुंबीय सगळेच, माझ्या आईकडची पण फॅमिली आणि मिस्टरांकडची पण, तर ते उलट सपोर्टिंग राहतात सगळेजण. मला समजून घेतात, काम करण्यासाठी मोकळा वेळ देतात की हे आम्ही ऍडजस्ट करतो, तू तुझं काम कर म्हणून. तर फॅमिली खूप मला वाटतं महत्वाची असते ह्या सगळ्या रोलमध्ये, कारण त्यांचा आपल्याला चांगला सपोर्ट असेल तर आपण खूप चांगल्या प्रकारे काम करू शकतो.
बरोबर. आता राजकीय अनुभव आपल्याला वेगवेगळे येत असतात, त्याचा फायदा कसा होतो वैयक्तिक जीवनात तुम्हाला, की तुम्ही जर बॅलन्स कराव्या लागतात गोष्टी, पण आपण काही काही अनुभवांमधून काही निर्णय आपण खूप कठोरपणे घेऊ शकतो, काही वेळेला आपण खूप जास्त इमोशनल पण होतो घरात निर्णय घेताना. तर अशा प्रकारे घरात कधी फायदा झालाय असा कौटुंबिक निर्णय घेताना?
हो. मला असं वाटतं की घरातल्या गोष्टींचा जर राजकारणामध्ये म्हणलं तर ते जास्त उत्तर संयुक्तिक ठरेल या प्रश्नाचं. उलट आपण घरात जर ज्या पद्धतीने वागतो, कारण आमची पण खूप मोठी जॉईंट फॅमिली आहे, एकमेकांना सपोर्ट करणं असेल किंवा आपण तू जसं म्हणलं की नेतृत्व करताना त्या गोष्टींचा काही उपयोग होतो, तर निश्चित होतो. कुठलं निर्णय घ्यायचा असेल तर तेव्हा ज्या प्रकारे सर्वांचा विचार करून घेतो त्याच पद्धतीने मला वाटतं ह्या क्षेत्रात देखील सगळे जे अवतीभोवती आपल्या लोक आहेत त्यांचा विचार करून ते करणं जास्त बरोबर ठरतं. आणि मी त्याच पद्धतीने माझं कामाची पद्धत आहे. मी कुठलंही काम करताना पहिलं नागरिकांना विचारत असते की तुम्हाला हे महत्वाचं वाटतं का, किंवा तुम्हाला हे योग्य वाटतं का, जर ते करायचं असेल तर आपण करूयाल का, कशा पद्धतीने करूयाल. आणि अगदी मी महानगरपालिकेतलं पण की किती बजेट झालं, कसं टेंडरची प्रोसिजर कशी असते, किती वेळ त्या कामांना लागेल, ह्या गोष्टी सुद्धा मी माझ्या नागरिकांशी बोलते. प्रशासनाकडून कुठलीही कामं करून घेताना की आपण सगळेजण तुम्ही जे टॅक्स रूपी पैसे भरताय महानगरपालिकेमध्ये, तर जी जी कामं आपली चांगल्या पद्धतीने व्हायला हवी आहेत त्याबद्दल आपण सजग असायला पाहिजे. मला वाटतं या सगळ्या गोष्टी आपण कुटुंबाकडनंच शिकतो आणि त्या जास्त मॅटर करतात असं वाटतं मला.
समाजात खूप कामं केलेली आहेत, सामाजिक कार्य पण तुमची खूप जास्त आहेत. तर असं कोणतं काम आहे की ज्या कामासाठी तुम्हाला खूप समाधानी वाटतं की आपल्या हातून हे काम घडलंय, खूप समाधान आहे त्या कामाचं असं?
महानगरपालिकेचे इलेक्शन झाल्यानंतर ह्या पाच वर्षामध्ये असे अनेकदा प्रसंग आलेत की ज्याच्यामुळं सॅटिस्फॅक्शन आपण जे म्हणतो ते मिळतं. पुणे महानगरपालिकेत जेव्हा महिला बालकल्याणची अध्यक्ष म्हणून जबाबदारी घेत होते तेव्हा तुला सांगते सिद्धी, आपण ज्या महिला आहोत रेग्युलर, की जेव्हा एखादी महिला प्रेग्नेंट असते, तिची डिलिव्हरी होते, तर त्यानंतर त्यांना त्यांची हक्काची रजा मिळते. पण एक घनकचरामध्ये आमच्या अशा एक आहेत एम्प्लॉई, त्यांनी चाइल्ड अडॉप्ट केलं होतं आणि त्यांना त्यासाठी रजा मंजूर होत नव्हती किंवा तेव्हा तसा तो नियम नव्हता. पुणे महानगरपालिकेचं अध्यक्षपद महिला बालकल्याण समितीचं भूषवताना मला तो डिसिजन घेता आला आणि तो मी राज्य शासनाकडून सँक्शन करून घेतला की जी कोणी महिला चाइल्ड अडॉप्ट करेल तर तिला तिची हक्काची रजा म्हणजे पगारी रजा ती मंजूर झाली पाहिजे. मला वाटतं ही एक छोटी गोष्ट आहे, असे अनेक निर्णय तेव्हा घेता आले. पण आपण म्हणतो ना कुठेतरी आपल्याला त्या गोष्टींचं समाधान मिळतं, तर त्याचं मला निश्चित समाधान आहे की ते मला करता आलं. आणि असे अनेक निर्णय आहेत की ज्या गोष्टी मनाला वाटतं की बाबा हे झालं ते योग्य झालं म्हणून.
राजकारणात काम करताना असा कोणता एखादा प्रसंग आहे की तुम्हाला असं खूप कठीण गेलाय तो प्रसंग?
<chuckles> अ, बऱ्याचदा असं <chuckles> आलेले आहेत प्रसंग. असं कठीण नाही म्हणता येणार, पण तू जसं मगाशी म्हणलं की मी पहिल्यांदा खूप भावनिक व्हायचे, खूप पर्सनल गोष्टी घ्यायचे. मला असं वाटायचं की हे सगळं छान आहे तर ते पटकन व्हायला हवं, ते काम मला वाटतं ना योग्य आहे, प्रशासन माझ्याबरोबर आहे तर ते काम झालं पाहिजे. पण बऱ्याचदा त्या गोष्टींना ना काही नियम असतात, रूल असतात की ते त्या चौकटीत बसूनच करावे लागतात. तर ते थोडंसं मला फील व्हायचं. मग मी तेव्हा थोडंसं इमोशनल होणं म्हणा किंवा खूप मी टेन्शनमध्ये जायचे, मला थोडंसं डिप्रेशन आल्यासारखं व्हायचं. पण नंतर त्या गोष्टींशी युज टू झाले आणि आता कळतं की कशा पद्धतीने काय होईल आणि थोडं पेशन्स ठेवायला शिकली आहे. म्हणजे तुला मगाशी मी जसं सांगितलं की माझे मिस्टर मला कुठल्याही निर्णयाची मोकळीक देतात. बऱ्याचदा सुरुवातीला काही निर्णय घेताना माझी घालमेल पण व्हायची की हे करू का नको करू, हा निर्णय योग्य असेल का नसेल. पण ते आपण सातत्याने जर त्या गोष्टींशी पॉझिटिव्हली पाहत राहिलं तर आपण त्यातनं निश्चितच चांगलं करता येतं ह्या मतापर्यंत आलेले आहे. <chuckles>
आपल्याला जसं माहिती आहे की काही बॅकग्राऊंड नसताना राजकारणात येणं हा खूप मोठा निर्णय असतो, पण असा कोणता प्रसंग आहे की तुम्हाला असं वाटलं की राजकारणाकडे वळायला पाहिजे आणि मग तुम्ही काय सुरुवात केली त्याची?
अ, मी जसं म्हणलं, माझं पती अ, रायबा भोसले हे गेले पंचवीस तीस वर्ष राजगड ग्रुपच्या माध्यमातून अ, आमच्या परिसरामध्ये खूप अ, सामाजिक कार्य करत होते आणि एक सांस्कृतिक कार्यक्रम अ, घेणं असेल किंवा अ, समाजातील अनेक अ, ज्या गरजेच्या आहेत, रक्तदान शिबिरं असतील किंवा युवकांसाठी अनेक अ, वेगळे वेगळे ट्रेनिंग क्लब्स असतील, तर ते त्यांचं चालू होतं. आणि त्या माध्यमातूनच अ, महिलांसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म उभं राहावा म्हणून राजगड महिला सामाजिक विकास संस्था म्हणून आम्ही एक महिलांची संस्था अ, चालू केली. त्या माध्यमातून अनेक महिलांना वेगळी वेगळी प्रशिक्षणं असतील, महिलांच्या अडीअडचणी असतील, त्यांना कधीतरी विरंगुळा म्हणून अ, सहलीची अ, योजना असेल किंवा त्यांच्या अ, खूप गोष्टी असतात की अ, ज्या महिला सगळ्यांसमोर नाही बोलू शकत, कोणाचे वकिलीचे सल्ला असतील किंवा ह्या आजारपणांशी निगडीत काही गोष्टी असतील की आरोग्याशी, की ज्या मनमोकळेपणाने सगळ्यांसमोर बोलू शकत नाहीत किंवा सांगू शकत नाहीत, तर त्या गोष्टी असतील, असं आम्ही खूप करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच अ, राजगड अ, महिला सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून आम्ही एक चांगलं प्लॅटफॉर्म तयार केलं की त्या माध्यमातून महिलांना समोर येऊन त्या त्यांच्या अंतर्गत जे काही गुण आहेत त्याला एक चांगला प्लॅटफॉर्म देऊ शकतात. त्यांना एक अ, जे ऑनलाईन मार्केटिंग असेल किंवा काय, ह्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही त्यातनं करण्याचा प्रयत्न केला.
ते आता आपण एक मस्त रॅपिड फायर राऊंड घेऊयात. मी काही प्रश्न विचारते, तुम्ही त्याची पटापट उत्तरं द्यायची. तुमचा आवडता नेता कोणता?
देवेंद्रजी.
आवडता सण?
अ, तसे सगळेच आवडतात, पण दिवाळी जास्त आवडतं, खूप दिवस चालतो म्हणून.
ओके. पुण्यातली आवडती जागा कोणती?
लाल महाल.
ओके. आणि आवडतं जेवण कोणतं आहे?
पुरणपोळी जास्त आवडते.
ओके. भाजप एका वाक्यात काय सांगाल?
प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर स्वतः.
सोशल मीडियावरचा तुमचा सगळ्यात आवडता प्लॅटफॉर्म कोणता आहे?
पण सगळेच मला वाटतं फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, ह्या सगळ्याच गोष्टी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी खूप चांगलं माध्यम आहे आणि त्या माध्यमातून आपण आपली कामं त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो.
पुण्यातली अशी एखादी गोष्ट जी तुम्हाला तुम्ही बदलू इच्छिता?
ट्रॅफिक.
ओके.
<laughs>
प्रेरणादायी वाक्य जे तुम्हाला पुढे नेतं?
काम करत राहणं.
तुमच्या मते चांगला नेता म्हणजे?
लोकांचा विचार करणारा.
आता अ, निवडणुका लागतील तर कशी तयारी सुरू आहे त्याच्या?
सातत्याने लोकांशी जनसंपर्क करणं, सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून आपण केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचवणं आणि जे नवीन इश्यू आहेत त्याच्यावरती आपण कशा प्रकारे सोल्युशन काढू शकतो त्याचा स्टडी करून तो लोकांपुढे मांडणं, या दृष्टीने आता चालू आहेत प्रयत्न. आता एकदा प्रभाग रचना डिक्लेअर झाली, बाकी आरक्षण हे झाली की पक्ष जसा सांगेल त्या पद्धतीने पुढे करूया.
तर आमच्या सगळ्या टीमकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि.
Thank you so much.